नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 52. रात्री 8:30च्या सुमारास सम्राट घरी आला. आध्याही साक्षी आणि बाळाला भेटून नुकतीच हॉस्पिटलमधून आली होती. सकाळपासून सम्राट कुठे गेले काय माहिती, अजूनही आले नाही. मान्य, माझ्यावर नाराज आहेत, पण एवढीही का नाराजी की साधे फोनही करू नये? मोठी आई आई त्यांच्याविषयी विचारत होते. काय सांगणार होते मलाच काही माहीत नाही. मिररसमोर उभी ओले केस टॉवेलने पुसतच आध्या विचार करू लागली. तेव्हाच रूमचा दरवाजा धाडकन उघडला. तिने दचकून दरवाजाकडे पाहिले तर दारात सम्राट उभा होता. डोक्यावर पट्टी, चेहऱ्यावर मारल्याच्या खुणा, फुटलेले ओठ, हाताला पण मार लागले होते. त्याला तसे बघून आध्याच्या हातातून टॉवेल गळून पडले. सम्राट, हे हे काय झाले? कुठे लागले तुम्हाला? कसे लागले? आध्या पळतच त्याच्या जवळ गेली. त्याच्या हाताला पकडून ते पॅनिक होत विचारू लागली. सम्राटने लगेच तिचे हात त्याच्या हातातून सोडवून घेत एक हात पोटाला लावून कसं तरी आत येत बेडवर बसला. दारात उभी आध्या पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. तुम्ही का असे करत आहात सम्राट? मान्य, माझी चूक झाली, पण मी जे काही केले आपल्यासाठी केले, आपल्या परिवारासाठी केले. का तुम्ही स्वतःला त्रास करवून घेत आहात? त्याच्या शेजारी बेडवर बसत आध्या कातर स्वरात बोलली. सम्राट तिच्याकडे पाठ करून बेडवर आडवा झाला. आध्या रडतच त्याला बघू लागले. त्याचे तुटक वागणे तर मरण यातनेहून असहनीय होते. सम्राट, प्लीज एकदा ऐकून घ्या. अहो, तेव्हाची सिच्युएशनच तशी होती. एकीकडे वीर किडनॅप होते तर दुसरीकडे साक्षीताई आणि बाळाला धोका होता. मजबुरीने मला त्या रेहानची अट मान्य करावी लागली. मी खरंच मनापासून सही नव्हते केले डिवोर्स पेपर्सवर. आध्या पोटतिडकीने त्याला समजवण्याचा प्रयत्न करू लागली. तिचे बोलणे ऐकून सम्राटने वळून तिला पाहिले. तिच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. ते एकटक अपेक्षेने त्याला बघू लागली. आता तरी तो मिठीत घेईल असे तिला वाटून गेले. सम्राट कसे तरी उठून बेडला टेकून बसला. तुला खरंच वाटते आम्ही तुझ्यावर त्या डिवोर्स पेपर्सवर सही केलेस म्हणून नाराज आहोत? सम्राट तिच्याकडे बघू लागला. आध्याने चमकून त्याला पाहिले. डोळ्यात प्रश्न. मग हा दुरावा का? ऑफकोर्स आम्ही नाराज आहोत त्यासाठी. ॲक्च्युली आम्ही खूप दुखावले आहोत. डिवोर्स पेपर्सवर तुझी सही बघून पण त्याहून अधिक घाबरलेले आहोत आम्ही. सम्राटने आत्ता कुठे बोलायला सुरुवात केली तर आध्या आश्चर्याने त्याला बघत होती.
तू समाजसेवा करतेस, तुझे समाजात एक स्थान आहे, एक दरारा आहे. तू मुलांना सेल्फ डिफेन्ससाठी प्रोत्साहित केलेस, मुलं स्वतःचे रक्षण करायला समर्थ झाले. सगळं सगळं मान्य. पण या सगळ्याने हरखून मात्र तू स्वतःला त्याची गॉडमदर समजायला लागलीस. सम्राट तिच्या डोळ्यात रोखून बघू लागला. नाही सम्राट. अहो, कुठलेही आरोप का करताय माझ्यावर? मी असे काहीही विचार करत नाही. आध्या शॉक होत डोळे मोठे करून त्याला बघू लागली. डोळे परत परत भरून येत होते. सम्राटचे आरोप तिच्या हृदयाला खोलवर वेदना करत होते. आम्ही आरोप करत नाहीच आहोत आध्या, खरं बोलत आहोत. तुला काय वाटते हा तो रेहान खूप सभ्य माणूस आहे? तू त्याला सहज मात करू शकतेस? रेहान गाडगीळ आहे तो, कोणी गावगुंड नाही जे तू त्याच्यावर मात करू शकतेस. एक जरी छोटासा चान्स मिळाला असता ना तुला तर त्याने काही केले नसते, because of त्याचे तुझ्यावरचे असलेले सो कॉल्ड प्रेम. पण त्या निरागस मुली मुलांचे काय हा? ती रवीना, मान्य ती देहव्यापार करते, पण तिलाही तिचे मत आहे, स्वाभिमान आहे. तू तुझ्या स्वार्थासाठी सगळ्यांना यात गोवले आध्या, त्यांचा वापर केलास. तुला माहीत होते सगळं तुला मानतात, तुझा एक शब्द आणि तुझ्यासाठी काहीही करायला तयार होतील सगळे. पण तू हा विचार केलेस, तुमचा डाव फसला असता तर? तर काय झाले असते? तरुण मुली होत्या आणि रेहानसारखा क्रूर माणूस, त्याची माणसेही क्रूरच असतील नाही का? काही प्रॉब्लेम झाले असते तर काय उत्तर दिले असतेस तू त्या मुलींच्या आईवडिलांना? रवीनाची अवस्था पाहिलीस ना तू? तिला बिचारीला नीट चालता सुद्धा येत नव्हते. हे होते तुझे फुलप्रूफ प्लॅन? सांग ना, तू कोणत्या बेसवर या सगळ्यांचे आयुष्य धोक्यात घातलेस? काय गॅरंटी होती तू त्या सगळ्यांना तिथून सुखरूप घेऊन आली असतीस? देऊ शकतेस गॅरंटी? अगं तो रेहान गाडगीळ, एखाद्याचं खून, किडनॅपिंग, फसवेगिरी त्याच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही. तो मास्टर आहे या सगळ्यात. पण तुम्ही एवढे ट्रेन नक्कीच नाही की त्याचा सामना करू शकाल. नशिबाने तुमची साथ दिली म्हणून ठीक, नाहीतर काय होऊन बसले असते? विचार केलेस तू कधी? आज जे कोल्हापूर आणि आसपासच्या गावात तुझी वाहवा करतात ना लोक, तीच लोक थुंकले असते तुझ्या तोंडावर, तुझे पुतळे जाळले असते, तुझा मान सन्मान इज्जत सगळं सगळं धुळीला मिळाले असते. आम्ही तुला इथे कमजोर समजत नाही आहोत. I know Tu strong आहेस. तू प्रत्येक संकटाचा एकटे सामना करू शकतेस. तू तुझे निर्णय घेऊ शकतेस आणि आम्हाला त्याचा नेहमीच अभिमान आहे. पण यावेळी तुझ्यासमोर कोणी साधारण गुंड नव्हता, तर ते रेहान सारखा क्रूर कपटी माणूस होता, जो स्वतःच्या फायद्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो, अगदी कुठल्याही. आणि यावेळी तुझा निर्णय चुकीचा होता.
आम्ही पहिलेही बोललो होतो, तुला जेव्हाही गरज असेल आम्हाला एक आवाज दे, दुसऱ्या क्षणाला आम्ही तुझ्याजवळ असू. तुझा फक्त एक कॉल, आम्ही सगळं सोडून पळत तुझ्याजवळ आलो असतो. पण नाही, तू तर आम्हाला त्या लायकही समजले नाहीस. फक्त आम्ही तुझ्यासाठी तळमळतो, तुझ्यावर जीव ओवाळून टाकतो, पण तू डिवोर्स पेपर सही करताना एकदाही आमचा विचार केला नाहीस. आमचा नाही तर सगळ्यांचा जीव तू धोक्यात घातलेस आणि यासाठी आम्ही तुला कधीच माफ करू शकत नाही आध्या. बोलून सम्राटने बेडवर अंग टाकले. तिच्याशी तुटक वागायला त्याला खूप त्रास होत होता, पण तिला काही झाले असते तर? नुसत्या विचाराने त्याचा जीव घाबरा होत होता, थरकाप उडत होता. आणि आध्या, ती तर सम्राटचे बोलणे ऐकून अगदी सुन्न झाली. तिने तर या सगळ्याचा विचारच केला नव्हता. बस परिस्थिती जशी तिला दिशा दाखवत होती त्या मार्गावर ती चालत होती. सम्राटने तिला दुसरी बाजू दाखवून तिचे डोळे उघडले होते. ती हे कसे विसरू शकत होती? प्रयागला मारणारा तोच रेहान होता. त्याच्यासाठी कोणाला मारणे कठीण काम नव्हतेच. आणि ती मुलं मुली, रवीना, हे तर त्यांच्या पुढे काहीच नाही. आता मात्र आद्या घाबरली. तिचे श्वास फुलले, कपाळावर घाम जमा झाले तर डोळ्यातून पाणी वाहू लागले. तिने बेडवर अंग टाकले. डोळे मिटले की दयनीय अवस्थेत असलेली रवीना आणि कशाचाही विचार न करता त्याच्या मदतीला धावून आलेली मुलं नजरेसमोर येऊ लागले आणि अधिक अधिक ती अस्वस्थ होत होती. तिने घाबरून डोळे उघडले. सम्राटही अजून जागाच होता. मी चुकले, खरंच चुकले, मान्य करते. हवं तर नका करू मला माफ. तुमचा सगळा राग मान्य सम्राट, तुमचा अबोलाही मान्य, पण मला तुमचा दुरावा नाही सहन होत. प्लीज एकदा मिठीत घ्या ना. मी हा प्रेशर नाही सहन करू शकत आहे सम्राट. डोकं फुटेल माझं, श्वास गुदमरत आहे, मी मरून जाईल. Samrat please give me hug. Aadhya त्याला एकटक बघत रडतच बोलली. तिला खरंच सहन होत नव्हते. पॅनिक अटॅक येऊ लागला. तिला श्वास घ्यायला त्रास होत होते. ती उठून बसत मोठमोठ्याने श्वास घेऊ लागली. तिचे केविलवाणा शब्द सम्राटच्या काळजात चीर पाडून गेले. त्याने वळून तिला पाहिले. तिची अवस्था बघून सम्राट घाबरला. बायको, बायको, काय होत आहे तुला? स्वतःचे दुखणे राग विसरून सम्राटने तिला मिठीत कवटाळून घेतले. तशी आध्याने त्याचे शर्ट हाताच्या मुठीत घट्ट पकडून मोठमोठ्याने रडू लागली. हवं तेवढा रागवा, हवं तर माझ्याशी बोलूही नका, पण तुमच्या दूर करू नका सम्राट. आध्या रडतच त्याला बोलली. तिचे शब्द त्याच्या मनावर फुंकर घालत होते. तोही तर तरसत होता तिला मिठीत घ्यायला. तिचा दुरावा त्यालाही तर सहन होत नव्हते, पण तिची चूकही तो विसरू शकत नव्हता. सम्राट डोळे मिटून तिला फील करू लागला. काही न बोलता तिच्या केसावरून, पाठीवरून तो प्रेमाने हात फिरवू लागला आणि आध्या त्याच्या स्पर्शाने सुखावत होती. तिने हळूच मानवर करून त्याला पाहिले.
असे समजू नकोस आम्ही तुला माफ केले, सम्राट चिडून बोलला. आद्याने हसतच होकारात मान हलवून त्याच्या गालावर ओठ टेकवले आणि परत त्याच्या मिठीत विसावली. तिला घेऊनच सम्राट बेडवर आडवा झाला. आह! त्याच्या जखमेवर दाब पडले तसा तो कळवळला. काय झाले? तिने घाबरून विचारले. झोप तू, आमचं आम्ही बघून घेऊ. अजूनही त्याचा फुगाच होता. ती ही काही न बोलता त्याच्या मिठीत पहुडली. काही वेळातच तिला शांत झोप लागून गेली. मुसमुसणे अजूनही सुरूच होते तिचे. तिला झोपलेले बघून सम्राटच्या चेहऱ्यावरचे कठोर भाव जाऊन दुखरे भाव आले. तावा तावा त्याने स्वतःलाच जखमी करवून घेतले होते आणि आता त्याचा त्रास त्यालाच होत होता. बना आणखी हिरो. बायकोला मोठे शहाणपणाच्या गोष्टी सांगा, पण स्वतः मात्र मूर्खासारखे वागा. काय गरज होती एवढे त्या रेहानवर मेहरबानी व्हायची? आता भोगा. आह! सम्राट मनातच स्वतःला कोसू लागला. त्याची बायको मिठीत होती, त्याने सुखावतही होता, पण सम्राट होता तो, बोलेल कसा? सकाळी आध्याला जाग आली. बऱ्याच दिवसानंतर ती अशी निवांत झोपी गेली असेल. तिची नजर शेजारी गेली तर सम्राट त्याच्या जागेवर नव्हता. कुठे गेले हे? आध्या केस क्लचरने वर बांधत बेडवरून उठली. तिने वरूनच खाली डोकावून पाहिले तर हॉलमध्ये सगळेच होते. म्हणजे आबासाहेब, रघुनाथराव, अहिल्याबाई, जानकीबाई, मुलं आणि सम्राट. ती लगेच रूममध्ये आली आणि कबर्डमधून तिचे कपडे काढू लागली. तेव्हाच तिच्या डोक्यात एक विचार आला. तिने मोबाईलवर एक नंबर डायल केला. हॅलो, तू कोल्हापुरात येऊ शकशील? आध्या आवरून खाली आली तर सगळेच काहीसे शॉकमध्ये होते. आध्याला बघता जानकीबाईच्या डोळ्यात पाणी जमा झाले. आबासाहेब मात्र अभिमानाने तिला बघत होते. एवढं सगळं एकटीने सहन करायची काय गरज होती आध्या? आम्हाला एकदा सांगायचे तरी. अहिल्याबाई तिच्या जवळ आल्या. आध्याने गोंधळून सम्राटकडे पाहिले तर हाताची घडी घालून तो दुसरीकडे बघू लागला. कसे सांगणार होते मोठी आई आणि काय सांगणार होते? आध्या बोलली. तुम्हाला त्याने काही केले तर नाही ना आध्या? तुम्ही ठीक तर आहात ना? जानकीबाई तिला वरून खाली न्याहाळू लागल्या. माऊलीच्या डोळ्यात भीती दिसत होती.
मी ठीक आहे आई. आध्याने त्यांचे हात हातात घेतले. आमच्या विक्रमला त्याने मारले तुम्हाला माहीत होते? जानकीबाई तिच्या डोळ्यात बघत कातर स्वरात बोलल्या. तसे तिचे डोळे भरून आले. नजर झुकवून तिने होकारात मान हलवली आणि जानकीबाईंनी तिला मिठीत घेत रडू लागल्या. विक्रम गेला या दुःखापेक्षा विक्रमचा खून झाला याचे दुःख खूप मोठे होते. म्हणजे एक चांगला व्यक्ती कोणाच्या तरी विकृतीचा शिकार झाला होता. जानकीबाईला रडताना बघून आध्याचाही बांध फुटला आणि तीही रडायला लागली. शेवटी दोघीही समदुःखी. त्यांच्या जवळच्या व्यक्तीला दोघींनी गमावले होते. सम्राट एकटक तिलाच बघत होता. तिच्या डोळ्यात अजूनही कुठेतरी विक्रमचे प्रेम बघू शकत होता तो. त्याचेही डोळे भरून आले. जानकी, शांत व्हा. किती रडणार आहात? अहिल्याबाई कडाडल्या, पण स्वर तर त्यांचाही कातर होताच. जानकीबाई आध्याच्या दूर झाल्या. आम्हाला नेहमीच तुमचा अभिमान आहे आध्या. तुम्ही परत एकदा सिद्ध केले तुम्ही मोहिते पाटलांच्या वाघीण आहात. आम्ही कोणीही घरी नसताना तुम्ही खूप छान जबाबदारी पार पाडली. आता आम्ही निश्चिंत झालो. आमच्या मागे तुम्ही सगळं व्यवस्थित सांभाळू शकता. आबासाहेब तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलले. तसे आध्याने कसनुसं स्माईल करत त्यांना पाहिले. तिने सम्राटकडे पाहिले तर त्याच्या डोळ्यात राग होता. कदाचित मुठी आवळले होते म्हणून हातांच्या शिरा फुगलेल्या दिसत होत्या. तिच्या कानात त्याचे शब्द घुमले तसे आध्याने ओशाळून नजर झुकवली. डोळे परत एकदा भरून आले. तिने सगळ्यांकडे नजर फिरवली तर सगळ्यांचेच डोळे पाणावले होते. काहीसे सुतकी वातावरण झाले होते घरात. हे काय, तुम्ही सगळे असे रडत का आहात? आध्या डोळ्यातील पाणी पुसत हसतच बोलली तर सगळे आश्चर्याने तिला बघू लागले. असे काय बघताय? 2 दिवसांनी साक्षीताई बाळ येणार आहे. त्यांच्या स्वागताची तयारी नको का करायला? आध्या हसत बोलली. तसे सगळ्यांच्याच ओठावर हसू फुलले. आध्या तर मेडशी बोलायला निघूनही गेली तर सगळे कौतुकाने तिला बघत होते. पण सम्राटच्या चेहऱ्यावरची माशीही हलली नाही. तिच्यावर अजूनही नाराज होता ना? वाड्याला छान झेंडूच्या फुलाने सजवले होते. अंगणात सुंदरशी मोठी रांगोळी, गेटपासून ते दरवाजापर्यंत फुलांच्या पायघड्या घातलेल्या. दारात welcome baby and Mom फुलांनी लिहिले होते. वाड्यावरील सगळे मेड गडी मस्त नवीन कपडे घालून हातात गुलाबांच्या पाकळ्याने भरलेले ट्रे घेऊन उभे होते. तर अहिल्याबाई आरतीचे ताट घेऊन दारात उभ्या होत्या. सोबत जानकीबाई, सम्राटचे काकू, आध्या, चिऊ, चिकू, स्वरा सगळेच आतुरतेने बेबीची वाट बघत होते आणि सगळ्यांच्या प्रतीक्षेची वेळ संपली. वाड्याच्या समोर कार थांबली. दरवाजा उघडून सक्षम बाहेर आला. त्याने बेबीला हातात घेत साक्षीपुढे हात केले तसे साक्षी कारमधून बाहेर आली.
सक्षमने तिला एका हाताने मिठीत घेत हळूवार पुढे चालू लागला. तसे सगळेजण त्यांच्यावर फुलांची उधळण करू लागले. आज पहिल्यांदाच मोहिते पाटलांच्या वाड्यावर एखादे जोडपे एवढे प्रेमाने एंटर झाले होते. साक्षी सगळीकडे गालात हसत बघत होती. आज तिला मिळालेली स्पेशल ट्रीटमेंट बघून तिचे डोळे भरून आले. तिने सक्षमकडे पाहिले तर तोही प्रेमाने तिला बघत होता. आध्या, सक्षम हसतच बोलला. तसे दारात उभ्या गालात हसत त्यांनाच बघणाऱ्या आध्यावर साक्षीची नजर पडली आणि तिचे काही वर्षापूर्वीचे आद्यासोबतचे चुकीचे वागणे आठवले. मी नेहमीच जेलस फील करायचे, पण आध्याची जागा तिच्या गेल्यानंतरही मी घेऊ शकले नाही. कदाचित तिच्यासारखी निस्वार्थी मी कधी बनूच शकले नाही. ती कुठल्याही अपेक्षेशिवाय सगळ्यांना मदत करते, त्यांचे काम करते. आजही तिच्याच तर मुळे मी आणि बाळ सुखरूप आहोत. आध्याकडे एकटक बघत साक्षी विचार करू लागली. तिचे डोळे कधी वाहू लागले तिचे तिलाही कळले नाही. तिघेही दारात उभे झाले. Welcome home. Swara, चिऊ, चिकू, वीर जरा मोठ्या आवाजात बोलले. तसे बाळ दचकून रडायलाच लागले. काय हे? किती मोठ्याने ओरडलात, घाबरले ना बाळ? अहिल्याबाई डोळे मोठे करून त्यांना बघू लागल्या. सॉरी. चौघांनी कानाला हात लावले. अहिल्याबाईने तिघांचे औक्षण केले. बाळाचे छोटे छोटे पाय कुंकूच्या पाण्यात बुडवून तिचे ठसे एका रुमालावर घेत तिघांना आत घेतले. साक्षीने लगेच आध्याला मिठी मारली. Thank you आध्या, आज फक्त तुमच्यामुळे आम्ही सुखरूप आहोत. साक्षी कातर स्वरात बोलली. साक्षी, बाळंतिणीने सारखं रडायचे नसते, अहिल्याबाई बोलल्या. तसे साक्षीने डोळे पुसले. सगळे बाळाचे लाड करत होते. बाळाच्या येण्याने घरात जणू आनंदाचे वातावरण तयार झाले. आध्या एकटक बाळाला बघत होती. ओठावर हसू तर होते तिच्या, पण डोळ्यात पाणी. आपसूक तिचे हात तिच्या पोटावर गेले आणि तिच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. सगळ्यांच्या नकळत तिने लवकर पुसूनही घेत किचनमध्ये निघून गेली. पण सम्राटची नजर होती तिच्यावरच. तिला काय फील होत आहे समजू शकत होता तो. तो सगळ्यांकडे एक नजर बघून किचनमध्ये निघून गेला तर ती कट्ट्याला टेकून पाठमोरी उभी होती, पण तिचे वाहते नाक समजून चुकले त्याला ती रडत आहे. सम्राटने हळूच तिला मागून मिठीत भरले तशी ती दचकली. सम्राट, काय करताय तुम्ही? आध्याने घाईने डोळे पुसले, पण सम्राट काही बोलला नाही. अजूनही कट्टी होता तो तिच्याशी. त्याने मूकपणे तिला स्वतःकडे वळवले तशी तिने नजर झुकवली. तिच्या डोळ्यात परत एकदा पाणी जमा झाले. आवंडा गिळले तसे तिचे ओठ थरथरले. त्याने तिच्या हनुवटीला पकडून तिचा चेहरा वर केला.
दोघेही भिरभिरत्या नजरेने एकमेकांच्या डोळ्यात बघू लागले. तिचा हुंदका दाटून आला तशी ती त्याच्या मिठीत शिरली. मला बाळ हवे आहे सम्राट, आपले बाळ. प्लीज मला बाळ द्या ना. आध्या रडतच बोलू लागली तर सम्राट तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होता. त्याचेही डोळे भरून आले. कुठून देणार होता तो तिला बाळ? दोघे काही वेळ एकमेकांना जणू सावरत होते, सांत्वना देत होते. भानावर येत आध्या त्याच्या दूर झाली. ती सम्राटकडे अशी वस्तू मागत होती जी तिच्याचसाठी कठीण होते. त्याच्या डोळ्यातील पाणी बघून तिला स्वतःचाच राग आला. आपल्यामुळे सम्राटचा मूड खराब झाला विचार करून तिने स्वतःला सावरले. तुम्ही अजूनही माझ्याशी बोलणार नाही का? तो काही बोलत नाही बघून आध्या विषय बदलत चिडून त्याला बघू लागली. तिचे डोळे पुसून एकवार तिच्या डोक्यावर हात ठेवून तो बाहेर जाऊ लागला. ठीक आहे, नका बोलू. मीही आता तुमच्याशी बोलणार नाही. आता तर तो येत आहे, मी त्याच्याशीच बोलेन. आध्या बोलली तसे तो लगेच तिच्या जवळ आला. कोण येणार आहे? कोणाविषयी बोलत आहेस तू? सम्राट चिडून तिला बघू लागला. मी का सांगू? जा तुम्ही गाल फुगवून बसा एका कोपऱ्यात. तो आला की मी त्याच्यासोबतच फिरायला जाईन. त्याच्या आवडीचे खाऊ घालून देईन. त्याच्यासोबत छान गप्पा मारीन. किती दिवस झाले मी कोणाशी गप्पा मारले नाही. सगळे नुसते फुगे घेऊन फिरतात. आध्या तिरक्या नजरेने त्याला बघत तोंड वाकडं करत बोलली. आम्ही फुगा भरू नाही तर काही, बायको आहेस तू आमची. आमच्याशिवाय तू कोणाचा विचार जरी केलेस ना, I swear त्याला आम्ही सोडणार नाही. सम्राट चिडूनच तिला बोलला. काय करणार तुम्ही? तुम्हाला दुसरं येतं तरी काय? नुसतं गुंडांसारखा याला मारा त्याला मारा करत बसायचे. अरे बिझनेसमॅन आहे की कोणी गुंड? आध्या तोंड वेंगाडत बोलली. हो, आहोत आम्ही गुंड. कोणी तुझ्याजवळ जरी आले तरी आम्ही त्याला सोडणार नाही. कोण आहे तो मूर्ख? बघतोच आम्ही तो कसा आपल्या वाड्यावर येतो आणि मग तुलाही बघतो. सम्राटची आता चिडचिड होऊ लागली. अच्छा, काय बघणार आहात? आध्या त्याच्या डोळ्यात बघत बोलली. बघायचे आहे. बोलून त्याने तिच्या कमरेत हात घालून जवळ ओढले. तो एकटक तिच्या डोळ्यात बघत होता. त्याच्या डोळ्यात जेलसी साफ दिसत होती आणि रागही. त्याने हलका झटका देत तिला अधिक जवळ ओढले. तसे दोघांचा चेहरा एकमेकांच्या खूपच जवळ आला. त्यांचे श्वास एकमेकांच्या चेहऱ्यावर आदळत होते तर ओठात अंतरही खूप कमी होते. आज कित्येक दिवसांनी दोघे एकमेकांच्या एवढ्या जवळ आले होते.
आद्याचे डोळे आपसूक बंद झाले तर ते हात त्याच्या शर्टवर घट्ट झाली आणि त्याचा ताबा सुटला. त्याने लगेच तिच्या ओठावर ओठ टेकवले. तसे आध्याची त्याच्या शर्टवरची पकड सैल झाली. तो तिच्या ओठांना हळूवार आपलेसे करत होता तर आध्याही एवढ्या दिवसांनी त्याच्या स्पर्शात हरवली होती. तोही डोळे मिटून तिला फील करू लागला. दोघांच्याही डोळ्यातील अश्रू गालावर ओघळले. दोघेही हळवे होते त्या क्षणी. तेव्हाच स्वरा कुठल्याशा कामाने किचनमध्ये आली आणि दोघांना एवढे जवळ बघून तिलाच लाज वाटली. तिने लगेच डोळ्यावर हात ठेवला. सॉरी, तुम्हाला डिस्टर्ब करते, बट गाईज हे किचन आहे आणि हॉलमध्ये सगळे बसून आहेत, भान असू द्या. स्वराचा आवाज कानावर पडला तसे दोघेही घाबरून दूर झाले. आध्याने तर लगेच पाठ फिरवली तर सम्राटही इकडे तिकडे बघू लागला. स्वरा एकटक त्यालाच बघत होती. नेहमी रावडी बनून फिरणारा तिचा सम्राट भाई आज चक्क लाजत होता. ते गालातच खुदकन हसली. मग भाई, आवडले का किचन रोमांस? स्वरा खट्याळ हसत बोलली. तसे आध्या अधिकच लाजले तर सम्राट डोळे मोठे करून तिच्याकडे बघू लागला, पण ओठावरचे लाजरे हसू अधिकच गडद झालेले. त्याने हसतच तिच्या डोक्यात टपली मारत बाहेर निघून गेला. त्याच्या मागे आध्याही पळून गेली तर स्वरा मात्र दोघांना असे पडताना पाहून खडखडून हसायला लागली. आज तर मज्जाच आली. चक्क वाघ वाघिणीला लाजताना पाहिले मी. तेरा तो दिन बन गया स्वरा. स्वतःशीच हसत स्वरा किचनमध्ये तिचे काम करू लागली. एक ब्लॅक कलरची मर्सडीज वाड्यासमोर येऊन थांबली. त्यातून एक सुंदरसे कपल बाहेर पडले आणि एक 5 वर्षाचा क्यूटसा मुलगा. तिघांची नजर वाड्यावर फिरली, ओठावर हसू. आध्या! एक हसरा आवाज पूर्ण वाड्यामध्ये घुमला. तसे आवाज ऐकून सगळेच बाहेर आले आणि त्यांना बघून सगळ्यांना सुखद धक्काच बसला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.